समोर महाराजांचं जन्मस्थळ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. व या बाजूला शिवकुंज शिवनेरी ही इमारत आहे, ही वास्तू आहे. व या वास्तूच्या डाव्या साईडला आपणाला आता आपल्या या गडाच्या पूर्व बाजूच्या ज्या लेण्या आहेत साखळदंडाच्या, त्या पाहण्यासाठी जायचं आहे. खूप काळजीपूर्वक जायचं आहे. खूप मोठ्या प्रमाणात लेणी समूह आहे. या पायऱ्यांपाशी पोचून गेलो. जाताना लगेच आपणाला एक असं वास्तू खामटाकं पाहायला भेटत आहे. प्रथम दरवाजा खाली उतरून आल्यानंतर हे पाण्याचं टाकं लागतं, परंतु पाण्याच्या टाक्याच्या वरच्या बाजूस पाहिलं त्या ठिकाणी समोर एक आणि या ठिकाणी तीन ठिकाणी अशा रूम आहेत, म्हणजे लपण्यासाठी जागा. थोडा आत जाऊन पाहू आपण. हे पहा, हे असं आहे सुंदर. अशा या मार्गातून आपल्याला खाली उतरायचे. आता पूर्वी या ठिकाणी साखळदंड होते, साखळदंडाचा मार्ग याला बोलले जातं. असा साखळदंडाचा मार्ग होता. हे पहा, आता या ठिकाणी हा थोडासा अवघड पॅच आहे. अशा ठिकाणी लास्टपर्यंत लेणे आहेत. ज्या ठिकाणापर्यंत आपणाला जाता येईल त्या ठिकाणापर्यंत आपण अवश्य जाणार आहोत व लेणी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या अशा मार्गातून आपण आलो आहे. आता पाहू शकतो आपण खाली आल्यानंतर प्रथम पहिल्यांदा एक असं हे लेणं पाहायला भेटत आहे. पहिलं लेणं पाहून झालं आपलं. आता इतर लेणी पाहायला भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत आहे. पुढे आल्यानंतर या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे. गणेशाची मूर्ती पाहून 2 नंबर आपण लेणं बोलू शकतो याला. लगेच त्याच्या बाजूला हा पूर्ण मोठा लेणी समूह. खाली जुन्नर शहर. शिवनेरी लेणी समूहामध्ये आपण आता आलो आहे. शिड्यांचा अवघड मार्ग खाली उतरून आलो आहे. हे पाहू शकतो, हे एक मोठं लेणं आहे. आता आपण या पुढच्या हे पाहू शकतोय, अशा या पुढच्या बाजूस लेणी समूहामध्ये जात आहे. पाण्याची टाकीसुद्धा आहे त्या ठिकाणी. ज्या ठिकाणापर्यंत आपणाला जाता येते त्या ठिकाणापर्यंतची सर्व लेणी मी दाखवणार आहे. हे पहा, हे पाणी टाकं, हे एक लेण आहे. त्याच्या बाजूला दुसरं लेण आहे.
पाण्याच्या टाक्याच्या पुढील बाजूस आल्यानंतर आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. खूप मोठा लेणी समूह आहे या. हे पहा आत लेण्यामध्ये शिवनेरी लेण्याचा हा आतील भाग पूर्ण आपण पाहत आहे. पाण्याची टाकी आहे. तसेच या ठिकाणी पाहिलं तर आपणाला एक गणेशपट्टी पाहायला भेटत आहे. मागं गणेशाचं एक मूर्ती पाहिली आपण कोरीव. समोर जुन्नर शहर भेटत आहे पाहायला. हे अजून आपणाला शिलालेख नाही पाहायला भेटला, परंतु असावा तोही. हे असंही हवा येण्यासाठी समोरच्या बाजूची एक शिलालेख असावा या ठिकाणी थोडंसं दिसत आहे आपणाला स्पष्ट. तसेच आता आपण या ठिकाणी पुढील बाजूस असं आपणाला पाहायला भेटत आहे. हा असा वरच्या बाजूचा भाग, खालील बाजूचा भाग. खूप मोठा रूम आहे हा सुद्धा प्राचीन पटखेळ. लेणी समूहातील हे पाहू शकतो ही घोडा अद्भुत वास्तू पाहायला भेटत आहे इथे. हा लेण्याचा वरचा भाग, आतील बाजूने लेणी पाहू शकतो आपण. आता हे असं लेण्याचा भाग पाहून पुढं एक लेण आहे तेही पाहू. हे असं एक लेण आहे. पुढच्या बाजूच लेणं आहे, परंतु त्या ठिकाणी जाता येत नाही.
असा भाग आहे. या अर्धवट लेण्याच्या पुढील बाजूसुद्धा लेणं आहे, परंतु आपण पाहू शकतो खाली दरी आहे अशी, पण जाण्याचा मार्ग नाही. या सर्व लेण्या आपण पाहिल्या. व आता याच्या पुढच्या बाजूस म्हणजे आपण शिड्यांच्या मार्गाने आल्यानंतर पहिला डाव्या साईडच्या लेण्या पाहिल्या. आता आपण त्या उजव्या बाजूच्या लेण्या पाहून घेऊ. पाहू शकतो होल. अशा शिवनेरी लेण्या पाहत पाहत आपण समोरच्या बाजूच्या लेण्या आता पाहिल्या जाणार. त्याही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आपण या शिड्यांच्या मार्गाने आलो होतो. आता थोडं खाली उतरायचं आहे आपणाला व खाली उतरून पुन्हा सरळ जायचं आहे. प्रोटेक्टेड साईड. हे पहा, अशा मार्गाने आपणाला आता जायचं आहे. हे एक पाण्याचं टाकं आहे. वरील बाजूस एक लेन आहे, तेही पाहू. अशा मार्गाने जायला मार्ग आहे. त्या बाजूस खोबण्यासुद्धा आहे धरण्यासाठी. हे पहा, हे असं एक लेन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आत उतरण्यासाठी जागासुद्धा आहे याच्यात. खूप मोठं खोल आहे, पाहू शकतोय. हेही खूप मोठं आहे. बापरे, भीती वाटत आहे. हे असं अवघड ठिकाणचं लेणं आणि पाणी टाकी पाहून आपण तसंच आता सरळ या रस्त्याने त्या तिथपर्यंत जाणार आहोत. चला, समोर अर्धवट कोरलेलं लेणं पाहायला भेटत आहे. आपण बरंच खाली चालून आलो आहे. हे पहा, या ठिकाणापर्यंत तरी रस्ता व्यवस्थित आहे हा असा, परंतु आता इथून पुढे आपणाला रस्ता शोधत आणि अवघड वाटेतून जावं लागणार आहे बहुतेक. वाट असावी बहुतेक अशी. हे पहा, असं एक लेण आहे, त्याच्या बाजूला दुसरं अर्धवट लेण आहे. हे एक लेण आहे इथं. येताना पाहू व्यवस्थित. पहिल्यांदा लास्टला जाऊ.
रूम पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 रूम आहेत. वर जाण्यासाठी मार्गसुद्धा आहे. वरच्या लेण्यामध्ये शिलालेख पाहायला भेटत आहे. जुन्नर शहर, त्याच्या जुन्नरच्या बाजूच्या लेण्या या पाहते आपण. ते एक लेणं आहे थोडंसं छोटं. चला हे लेणं पाहून आता दुसरं लेणं पाहायला जाऊ. याच्यात पुढच्या बाजूला सुद्धा अजून त्या तिथपर्यंत लेणे आहेत. वरील बाजूस आग्यामोळ पाहायला भेटत आहे. त्या अशा साखरदंडाच्या रस्त्याने खाली उतरून पलीकडच्या बाजूच्या लेण्या पाहिल्या व या बाजूच्या लेण्या पाहायला आपण आलो आहेत. या ठिकाणी एक लेणी आहे, परंतु ती खूप अवघड ठिकाणी आहे. बघू रस्ता भेटला तर जाऊ, नाही तर नाही जात. पाहू शकतो असा पूर्ण डोंगर. या ठिकाणी लेण्या पाहण्यासाठी आला नाही तरी चालेल, अवघड आणि रिस्की पॅच आहेत, त्यामुळे नका येऊ. अतिशय अवघड ठिकाणी असणारं हे लेणं आपण पाहण्यासाठी आलो आहे. हे पहा, याचं लेणं आहे छोटंखानी गडावर साखळदंडाचा रस्ता तिथे आहे. तिथून खाली उतरून आपण अशा या अवघड ठिकाणावरून आलो आहे. समोर लेण्याद्री जुन्नर, समोर लांब दूरवर नारायणगड पाहायला भेटत आहे. अंबांबिका, भूतलिंगी, भीमाशंकर अशा लेण्यांचा समूह पाहायला भेटत आहे. चला, शिवनेरी लेणी समूह आपण आता पूर्ण पाहिला आहे. लांबपर्यंत पाहू शकतो शिवनेरी लेणी समूह आहे. शिवनेरी लेणी समूह आपण पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. लांबवर पाहिलं तर लेण्या पाहायला भेटत आहेत. हे असं खडतर मार्ग या. चला उतरायचे आपल्याला आता पुन्हा. हा एक लेणी समूह अवघड ठिकाणी आहे. या ठिकाणी येण्याचा प्रयत्न नका करू, खूप रिस्की आहे. या लेण्याला जाण्यासाठीचा मार्ग जो आहे तो हे पहा, अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत व्यवस्थित अशा. आपण जरा थोडा अवघडमधून गेलो होतो, परंतु व्यवस्थित असा कातळात कोरलेला मार्ग आहे. हे पहा अशा समोरच्या बाजूस आग्या मोहोळ आहे. अवघड ठिकाणच्या लेण्याच्या जाण्याच्या अगोदर या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे. गवत खूप आहे त्यामुळे जाता येत नाही. या ठिकाणी एक लेणं आहे. हे पहा, तसेच पुढे एक अजून एक लेणं आहे. सर्व लेणी समूह पाहिला आहे. याही ठिकाणी एक लेणं आहे. याच हे पहा, शिवनेरी किल्ल्यावर खूप मोठ्या प्रमाणात खजिना आहे लेण्यांचा. इथं एक आहे. शिवनेरी लेण्यामध्ये असणारी ही गणेशाची मूर्ती आपणाला शिंदोळा किल्ल्यावर पाहायला भेटते. ती अशीच आहे. गड चढून गेल्यानंतर महादरवाजाच्या अगोदर आपणाला गणेशाची मूर्ती पाहायला भेटते. गडाच्या.